भारतीय वैमानिकाची लवकरच सुटका होईल अशी सध्या चिन्ह दिसायला सुरुवात झालेली आहेत, अशी शक्यता व्यक्त होते आहे. भारतीय उच्चायुक्तांची Pakistan च्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा झाली आहे आणि त्यानंतर वैमानिकाला सुखरूप परत आणण्याच्या प्रयत्नामध्ये भारताने एक पाऊल पुढे टाकल्याचं आता स्पष्ट होत आहे. याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी निनाद झारे सध्या आपल्याबरोबर आहेत. निनाद, काय घडामोडी घडतायत याबाबत?
सकाळी भारतीय उच्चायुक्त जे आहेत Pakistan मध्ये, त्यांनी परराष्ट्र मंत्रालयात, Pakistan च्या परराष्ट्र मंत्रालयात जाऊन तिथल्या परराष्ट्र मंत्र्यांची भेट घेतली आणि या संदर्भात ज्या प्रकारे भारतीय परराष्ट्र खात्याने Pakistan च्या उप उच्चायुक्तांना इथे बोलवून त्यांना एक समन्स दिलं, लेटर दिलं की ज्याच्यात आपण मागणी केली होती की त्याचे आपल्या वैमानिकाचे व्हिडिओज प्रसारित करू नयेत आणि त्याला लवकरात लवकर भारतात परत पाठवावं, सुखरूप परत पाठवावं, अशी जी मागणी आपण इथून त्यांच्या उच्च उपायुक्तांकडे केली. त्यानंतर आपल्या उच्चायुक्तांनी तिथे जाऊन त्यांच्या परराष्ट्र मंत्र्यांना ही मागणी केली आणि त्या दृष्टीने परराष्ट्र मंत्रालयातल्या तिथल्या परराष्ट्र मंत्रालयातल्या सूत्रांनी अशी जी माहिती दिली आहे त्यानुसार लवकरच आपल्या वैमानिकाची सुटका होण्याची चिन्ह आहेत.
धन्यवाद निनाद या सविस्तर माहितीबद्दल.